धावत ये अंबाबाई माझी माय, तुझ्या विन मला कुणी नाही अंबाबाई. धावत ये अंबाबाई माझी माय, तुझ्या विन मला कुणी नाही अंबाबाई.
ए काचेचं नाणे गुलाबाचं पाने, आतमध्ये राहते माझे अंबाबाई राणी.
ए आतमध्ये राहते अंबाबाई राणी, आतमध्ये राहते अंबाबाई राणी.
ए काचेचं नाणे गुलाबाचं पाने, आतमध्ये राहते माझे अंबाबाई राणी.
आतमध्ये राहते अंबाबाई राणी, आतमध्ये राहते अंबाबाई राणी.
अगं तुझ्या विना मला कुणी नाही माझे आई, तुझ्या विना मला कुणी नाही अंबाबाई.
धावत ये अंबाबाई माझ्या आई, तुझ्या विना मला कुणी नाही अंबाबाई. ए धावत ये अंबाबाई माझी माय, तुझ्या विन मला कुणी नाही अंबाबाई. तुझ्या विन मला कुणी नाही अंबाबाई. तुझ्या विन मला कुणी नाही अंबाबाई.
उधे उधे सदानंदीचा उधे उधे, बोल भवानी माता की जय. आश्रम.
गणपती नावानं चांगले.
सांग
गणपती नावानं चांगले.
सांग बरे.
सांग
नावानं चांगले.
जटे काळबस काळबस.
आई चल, तुझे तुझे जी का हायची हाय चाल.
हरकी गाजवायची आहे तुझी कोण आहे ती? आणि असं आडत पडत राहिली तर पुढचं कानी सवारणी करायची कशी? कोणाच्या नावावर करायची? मग दिलं की तर चाल दिली नाही काय?
अजून
आणि अर्धवट असं राहिले तर आम्ही कार्यक्रम करू शकत नाही.
काळूबाई चल.
तिथं कार्यक्रम आणि तुझं नवीन वारा आहे, कुठल्या बी गाण्यावरून कसं बी जी तुझ्या हाय वळीनं जी हात गाजवली ते आली पाहिजे. कुठल्या बी गाण्यावर कुठल्या बी ह्याच्यावर आली पाहिजे.
सांग बरं,
आठवा मसोबाच्या नावानं सांग बरं.
सांग बरं. हा
घ्या मान आणि ते हे करा, मान घेऊनच ते हा हे करायला पाहिजे काळूबाईला.
फळात फळ द्या.
कापूर दे चल.
त्याच्यानंतर
हाय की माझ्यापाशी.
हाय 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 हाय.
हा चौका तिथे
अरे मला लय दिवसात आनंद झाला होता. आता लय दिवसात काय करणार?
आनंद झालाय, पण तुझ्या रीतसर हरक्या गाजवल्या पाहिजे, रीतसर तुझा डाव घातला पाहिजे,
तरच मोहर आहे.
मोहरत तरच कराय मोबाईल आम्हाला तर आम्हाला
हा
हात हात द्यावा नीट तर द्या की.
काय येड्या नाही कळत.
हा दे.
तर आम्ही पुढचा मार्ग तुझा धरणार नाही, तर आम्ही धरू शकत नाही.
कापूर पाहिजे तर हा मूठ झाकल्यावर कसं द्यायचं कापूर तर?
एकच ओढ
तेल
दुसरा
ती काडी लावते.
काडीच लावा आरतीला.
नाही कापूर.
दगड काय नाही लावू, दुसरं तेल काय झालं.
दगड दगड दे आणा की
बोल सात्यासरांच्या नावानं चांगलं.
काळवायचं.
मला
बोल बोल
इतकं बोलत.
सांग मले. दाजी पाटलाची.